उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनी चाचणी कामाची पाहणी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केली.
110 किलोमीटर उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनी टाकण्याचं काम अखेर 23 महिने 15 दिवसांनी 15 मे 2025 रोजी पूर्ण झालं. या प्रकल्पामुळं शहराला 170 MLD क्षमतेचा पाणीपुरवठा होणार आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्मार्ट सिटीचे मुख्य तांत्रिक अधिकारी व्यंकटेश चौबे यांच्या माध्यमातून 12 अभियंते आणि 150 कर्मचाऱ्यांनी मिळून हे काम पूर्ण केलं आहे. हैदराबाद येथील ठेकेदार पोचमपाड कन्स्ट्रक्शन्स कंपनीकडून हे काम करण्यात आलं. या कामासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार म्हणून काम पाहत आहे. हा प्रकल्प पूर्ण करण्याचा कालावधी 21 महिन्यांचा होता. त्यानंतर 3 महिने प्रात्यक्षिक चाचणी आणि 3 वर्षे देखभाल दुरुस्ती कालावधी होता. अखेर 23 महिने 15 दिवसांनी म्हणजेच 15 मे 2025 रोजी काम पूर्ण झालं. या महत्त्वपूर्ण प्रकल्प कामाची चाचणी प्रक्रिया सोमवारी 19 मेपासून सुरू करण्यात आली. या प्रकल्पातील पंपगृहातील सर्व 6 पंपांची प्राथमिक पाणी उपशाची चाचणी यशस्वी झाली. उजनी धरणातून थेट चॅनलमधून जॅकवेलमध्ये पाणी सोडण्यात आलं होतं. दरम्यान शुक्रवारी 30 मे रोजी या जलवाहिनीचं पाणी पाकणीपर्यंत पोहोचलं. पाकणी इथं वॉशआउट घेण्यात आला. पुढं सोरेगाव इथं पाणी पोहोचणार आहे. अशा पद्धतीनं ही चाचणी होणार आहे. उजनी सोलापूर दुहेरी पाईपलाईनचं पाणी पाकणी इथं आल्यानंतर पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पाहणी केली. उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीची चाचणी प्रक्रिया सध्या सुरू आहे. सध्या 80 किलोमीटरपर्यंत पाकणी इथं या जलवाहिनीतील पाणी पोहोचलं आहे. येत्या 10 ते 12 दिवसात सोरेगावपर्यंत हे पाणी पोहोचणार आहे. त्यानंतर 1.5 ते 2 महिन्यात चाचणी प्रक्रिया पूर्ण होईल. त्यानंतरच या जलवाहिनीचा पूर्ण क्षमतेनं वापर करता येऊ शकणार आहे, अशी माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली.
आपल्या 170 MLDची जी नवीन पाईपलाईनचं काम सुरू होतं समांतर जलवाहिनीचं, आज टेस्टिंग याची सुरू आहे. तर आज उजनीपासून तर जे जवळजवळ एक 80 किलोमीटरचं अंतर आहे आपल्या पाकणीचं, या ठिकाणी पाकणीचं जे आपलं जलशुद्धीकरण केंद्र आहे या ठिकाणी पाणी आलेलं आहे. आणि पुढचे साधारणतः अजून एक 15 दिवस आपलं जे सोरेगावचं वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी त्याला एक 10 ते 15 दिवस लागतील. आणि त्यानंतर साधारणतः एक 1.5 ते 2 महिन्यामध्ये पूर्ण टेस्टिंगची प्रक्रिया पार पडल्यानंतर आपल्याला रेग्युलरली पाणी आपल्याला त्या नवीन जलवाहिनीतून कनेक्ट करण्यात येणार आहे. आता सध्या जे आमची जी पोचमपाड कंपनी होती आमच्या, त्याचबरोबर MGPचं जे पूर्ण टीम होती, याच्यामध्ये सुपरविजन त्यांचं होतं आणि आमची पाणी पुरवठा विभागाची पण पूर्ण टीम, याचं मी अभिनंदन करतो. अतिशय म्हणजे कुठल्याही निर्विघ्नपणे पाणी या ठिकाणी पोहोचलेलं आहे. कुठल्याही मेजर दुरुस्ती किंवा तुटफूट या टेस्टिंगमध्ये झालेली नाही आहे. तर पूर्ण व्यवस्थित चेकिंग झाल्यानंतर साधारणतः एक महिना ते दीड महिन्यामध्ये ही पूर्ण लाईन आपल्याला पूर्ण क्षमतेनं आपल्याला वापरात येईल. धन्यवाद.
यावेळी स्मार्ट सिटीचे मुख्य तांत्रिक अधिकारी व्यंकटेश चौबे, जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील, हरीश आणि नदाफ मक्तेदार कंपनीचे प्रकल्प अधिकारी अरुण पाटील तसंच इतर अधिकारी उपस्थित होते.